लड़ेंगे, जीतेंगे, हम साथ करेंगे। बड़ा दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बड़ा दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
कन्नड येथे मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकांनी धनंजय मुंडे यांना काळे झेंडे दाखवले. 22 सप्टेंबर 2024 रोजी कन्नड शहरमध्ये दुपारी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचा नियोजित दौरा होता. या दौऱ्यानिमित्त कन्नड तालुक्यामध्ये धनंजय मुंडे आले असता कन्नड शहरामध्ये संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे तब्येत मोठ्या प्रमाणात खालावल्यामुळं, त्यांचं आमरण उपोषण चालू असल्यामुळं त्यांची अत्यंत चिंताजनक अवस्था आहे. त्यामुळं कन्नड तालुक्यातील विविध गावातील मराठा बांधवांनी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध व्यक्त केला. एक मराठा लाख मराठा, लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे, मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. तसेच कन्नड तालुक्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीची नुकसान भरपाई अद्याप देण्यात आलेली नाही, यासाठी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यामध्ये कन्नड तालुक्यातील कानडगाव, चापानेर, खामगाव, मुंगसापूर, कन्नड शहर, टापरगाव, रुईखेडा, हातनूर, उपळा अशा विविध गावातील अखंड मराठा समाजातर्फे महाराष्ट्र शासनाचा निषेध व्यक्त केला. यावेळी मराठा कार्यकर्ते अत्यंत आक्रमकपणे दिसून आले आणि त्यांनी धनंजय मुंडे यांना काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त केला आहे. ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावत चालली आहे, त्यामुळं अनेक ठिकाणी रास्ता रोको, कडकडीत बंद सुद्धा पाळण्यात येत आहे. त्यामुळं शासनाने लवकरात लवकर मनोज जरांगे पाटील यांची मागणी मान्य करावी अशी देखील विनंती मराठा आंदोलकांनी केलेली आहे.